हॅलो फ्रेंड्स, तर बघा आता मी जाणार आहे बाहेर. तर बाहेर कुठे जाणार आहे तुम्हाला कळेल पुढे जाऊन, कारण आपल्या नवीन घरासाठी थोडीशी शॉपिंग पण करायची आहे आणि खूप छान छान असे ब्लॉग पण येणार आहेत बघा. तर शॉपिंगचे ब्लॉग येणार आहेत आता आजपासून, म्हणजे आज पहिला दिवस आहे शॉपिंगचा. तर तुम्हाला दाखवेन नेमकं आम्ही कुठे जाणार आहे आणि नेमकं काय शॉपिंग करणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर दुपारचे 2 वाजलेले आहेत, आता जाणार आहोत बघा. कसे म्हणजे नसतं तसं.
मोठी पण सेमच बस.
अरे, पहिले एवढं काम नव्हतं इथे.
ते बोलतो गेटला यायची ना बस आधी.
इथं का?
नाही, अरे छोट्या मुलांची यायची.
इथं खाली आल्यावर टर्न मारायचं अवघड आहे.
छोट्या मुलांची. तर बघा आत्ता पोचलेलो आहोत आपण औंधमध्ये. तर औंधमध्ये इथे टाईल्सचे वगैरे होलसेलमध्ये शॉप्स आहेत, तिथे आपण जाणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवेन. ॲक्च्युली मी माझ्या भावाच्या त्यावेळेस गेलेलो होतो आम्ही. त्याच्यानंतर आता आमच्याच नवीन घराच्या मी ह्याच्यासाठी चाललेलो आहोत टाईल्स पाहण्यासाठी. तर टाईल्सचे वेगवेगळे व्हरायटी वगैरे कशा असतात ते तुमच्यावर सगळं काही शेअर करणार आहे. चला तर मग. असं चालेल.
ये अच्छा.
गावाकडं.
तो इसमें कैसा साइजेस भी मिल जाएगा आपको, जो साइजेस चाहिए उसके हिसाब से मिल जाएगा.
ये वैसे डार्क शेड.
ये फ्लोरिंग का है ना सिर्फ?
ये फ्लोरिंग है, बाथरूम का वॉल्स भी यूज कर सकते हैं आप, बाथरूम के वॉल्स के लिए भी यूज कर सकते हैं.
हाँ, बाथरूम वॉल के लिए कुछ हम ऐसा ऐसा डार्क शेड.
यस, ऐसा डार्क शेड्स का भी आप कर सकते हैं. यस.
इसको क्या बोलते हैं?
ये जनरली विट्रिफाइड पण झूम जरी बघितलं ना तर पिक्सल्स पण अजिबात फाटणार नाही त्या गोष्टीचा आणि ह्याला
मस्त आहे हा.
30 लुक्स.
थोडासा डार्क आहे.
सुंदर आहे हा.
अशामध्ये बघायला हरकत नाही. ते आपल्या PPT मध्ये ही आहे. प्रेझेंटेशन मध्ये तीन होते ते.
आणि हे ऍक्च्युली लागल्यानंतर लुक अँड फील सर्वात चांगलं येतं त्या टाईपचं. फ्रेश पण दिसेल आणि बाकीचे जे फर्निचरचे एलिमेंट पण चांगले दिसतात.
त्याच साईजमध्ये.
8 बाय 4, 4 बाय 4, 800, 1600 आणि 2 बाय 4, मल्टिपल साईजेस, चार मल्टिपल साईजेसमध्ये भेटून जाईल.
थोडी ते लहान नाही.
त्याच्यात एक साईज बघू.
5 बाय 3 का काहीतरी आहे.
ही साईज घेऊ शकतो आपण, 2.5 बाय 5.
600 बाय. हां.
मोबाईलमध्ये वेगळं दिसतं.
त्याला काय ओनिक्स म्हणतात, काय होतं?
ऑनिक्स.
म्हणजे तो पॅटर्नचं नाव आहे का ते?
हे पण चांगलं दिसतो.
आपण तेच घेऊ ऑर्डर.
पण हा कलर डार्क.
कलर
ऑनिक्स. तो ऑनिक्स जो स्टार्टिंगला बघितलं त्यातलं सॅटिन.
हा मॅटमध्ये, मॅट नको.
नाही, मायकल अँजेलो. ते नंतरचं ऑनिक्स दाखवलं त्यातलं सॅटिन.
हे पण छान, पण हे मॅट आहे ना.
सॅटिन काय वेगळं असतं?
ते मॅटमध्ये.
हे काय नाही, वेगवेगळ्या कंपन्या आहेत.
बोलिए राकेश जी. हाँ, बोलिए.
हे पण हा मस्त आहे.
ना तो भेजती हूँ मैं, या फिर नवरत्न
हो, ही पण छान आहे, पण जास्त लाईन्स आहेत.
मैं वही भेज देती हूँ ना उनसे, फॉलोअप कीजिए.
हे पण चांगलं आहे.
नवरत्न जी को है ना?
ती 6 बाय 4 आहे, ती पण.
हे खालच्या टाईल्स आणि कॉमन आहे.
टिपिकल.
ठीक है, मैं आपको बताती हूँ. बोला है उनको ऑफिस बुलाने के लिए, वो आते हैं तो उनको
ते बाथरूम आहे बरं.
नाही रे, हे सुद्धा काय कॉमनच आहे बाथरूम मध्ये.
हे बघा, ही पण छान दिसते, ही पण छान दिसते ना. यामध्ये ग्लॉस पण भेटून जाईल.
हे सगळ्यांना
ही झाली आता 6.
याची एक ती
तर इथे बघा खूप सारे टाईल्स बघितल्यानंतर आता मी स्वतः पण बघत आहे आणि खूप म्हणजे खूप अतिप्रमाणात तिथे व्हरायटी वगैरे आहेत. खूप कन्फ्यूज होतो बघा, खूप सारे व्हरायटी असल्यानंतर मला समजत नव्हतं एक्झॅक्टली काय आणि कसं घ्यायचं वगैरे. आणि घरातले जे टाईल्स आहेत ना ते तर फायनली झालेले आहे आणि माझ्याच आवडीचे घेतलेले आहेत मेन म्हणजे.
करू का बंद?
तर शॉप बघा, अगदी तुम्हाला थोडक्यात दाखवलं शॉप किती मोठं आहे, 2 मजली आहे, व्हरायटी प्रचंड आहे, त्यामुळे खूप सारं कन्फ्यूज होतं. आता बाथरूममधल्या टाईल्स वगैरे चालू आहे बघा, कोणती घ्यायची वगैरे. आमच्या तिन्ही बाथरूममध्ये घ्यायचं चाललं आहे आणि तिन्ही बाथरूम वेगवेगळ्या म्हणजे सेम कलर घ्यायचं नाही, वेगळे वेगळे घ्यायचं आहे, त्यामुळे ते आता सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर ओट्याची टाईल्स आहे ती पण सिलेक्शन करायची आहे. आणि हे बघा खूप सारे व्हरायटी आहेत इथे आणि इतक्या म्हणजे जुन्या पद्धतीच्या डिझाईनपासून मॉडर्न थीममध्ये, त्यानंतर जरा युरोपियन स्टाईलमध्ये वगैरे बऱ्याचशा टाईल्सचे इथे प्रकार वगैरे आहेत. तर औंधमध्ये हे शॉप आहे, जर कोणाला व्हिजिट करायचं तर तुम्ही नक्की करू शकता. आणि त्यानंतर बघा मागच्या साईडला पण माझ्या खूप सारे बाथरूमचे जे टाईल्स असतात ना त्याच्या व्हरायटी होत्या. आणि मला एक तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की जे काही आपला ओटा असतो ना तो व्हाईट कलरचा छान वाटेल का ब्लॅक कलरचा छान वाटेल, हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, कारण ह्या दोन्ही गोष्टीत मी खूप कन्फ्यूज झालेली आहे बघा.
नाही, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे. हे सगळे ब्लॅकमध्ये ज्या व्हरायटीज काढायला पाहिजे.
आपण एका
ती ब्लॅक चांगली आहे का ती?
असलेलं घेऊ आणि ब्लॅकवर असं डिझाईन घेऊ, जसं आता दिसतंय त्याच्यात.
आणखी उघडते इकडचे पूर्ण तर उघड बघ, दिसणार कसं, करणार कसं,
ब्लॅक असलं तरच उघड.
पूर्ण उघड.
ऐक ना पल्लू. हो, तिकडे मी येणारच नाही आता, तिकडे येणारच नाही.
पुन्हा आवडली म्हणून नाही म्हणता येत नाही.
मग काय, फारच.
नको.
मोरक्कन प्ले करा, मोरक्कन पण छान दिसतात.
हे असलं नाही बाबा डिझाईन डिझाईन.
नाही.
हे असलं तर आमच्या घरात जाणारच नाही फुलं पानं.
तरी आपल्याला करता येतं.
सगळे कस्टमाइज प्रोडक्ट.
अरे किती सुंदर आहे. ओके,
ते तिथे वरच लिहिलं मेड इन स्पेन म्हणून. बघ. ते युरोपियन डिझाईन बऱ्याचदा आवडतेच, तर त्यामुळे इटालियन स्पेन.
फायनली आमची शॉपिंग वगैरे झालेली आहे. आणि बघा समोर किती ऊन वाटत आहे, चेहऱ्यावर एकदम भस्करी ऊन आल्यासारखं वाटत आहे बघा. तर बघा फायनल वगैरे झालेला आहे, म्हणजे तनिषच्या निमिषच्या रूमचं फायनल झालेला आहे. गाड्यांचा आवाज खूप येतोय. तर निमिष घरी वाट बघतोय बघा स्कूलला आल्यामुळे. आणि आपले जे काही टाईल्स आहेत ना ते पण फायनल झाले, एकदम मस्त अशा टाईल्स भेटलेल्या आहेत आणि माझ्या आवडीचे घेतले ते, त्यामुळे मला खूप आवडलेलं आहे. चला आता आपण घरी जाऊया आणि घरी गेल्यावर तुम्हाला भेटते. बाय.
अहो,
अभी तो हो जाएगा.
My bedroom, my bedroom, my bedroom. तर ॲक्च्युली मी गावाला गेले होते ना, त्यामुळे मला ना इकडे विवाला यायला जमलंच नाही. तर बघा, सगळं तोडफोड कंप्लीट झालेली आहे बघा.
मतलब आज ये काम ये पूरा निकल जाएगा.
कल रात को सुबह में
और ये आवाज वाला काम इधर का हो गया क्या पूरा?
तर खूप म्हणजे खूप सारं सगळं काही चेंजेस होणार आहेत, ते पुढे तुम्हाला बघायला भेटेल.
तो पूरा फ्लोरिंग निकल रहा है.
तर हे बघा, कॉमन बाथरूम आहे हा इथला, सगळं फ्लोअर्स एक.
ये रेती है ना, वो जमा करने का रहेगा.
आणि इथलं पूर्ण जे काही इथे डोर होता ना, तो सगळं चेंज करायचा आहे.
बाथरूम में
आणि इकडे जो काय आधीचा हॉल वगैरे होता ना,
इसीलिए छोड़ दिया था.
इस पे भी मार्किंग नहीं, ये तो पूरा ही निकलने वाला है.
इथे ॲक्च्युली निमीची बेडरूम बनवायचे.
थोड़ा
आणि इकडे हॉल मोठा असा बनवायचा आहे. आता तुम्हाला मी परत नंतर सांगेन सगळं काही व्यवस्थित. आपला हा मेन डोर. तर बघा, आत्ता विवाचं आम्ही घर वगैरे बघितलं, तुम्हाला पण दाखवलेलं आहे. जसं वरच्यावर काय आणि कसं काम होणार आहे ते तुमच्या शेअर करणारच आहे आम्ही. तर चला आता आपण जाऊया जुन्या घरी. निमिष वाट बघतोय ना तिथे, त्यामुळे चला तर.
आत्ता आलेले आहे घरी आणि घरी आल्यानंतर मुलांची फरमाईश होती, मम्मा मॅगी बनव. कारण ही तनीची फरमाईश होती, कारण जाताना निमिषनं सकाळी स्कूलला जाताना त्याने सांगितलं, मम्मा मी येईपर्यंत मॅगी बनवून ठेव. आणि निमिषला कसं केलं होतं की त्याविषयी चावी दिलेली होती घराची आणि त्यासाठी मॅगी बनवून ठेवलेली होती. मग तनिषला कुठं चेन पडते, तनिष म्हणला मम्मा मला घरी गेल्यानंतर मला मॅगी हवे. मग इथं तनिषसाठी इथं मॅगी वगैरे बनवत आहे. त्यानंतर बनवणार आहे चहा. बघा, बाहेरून दमून आलं की चहा तर घरात प्रत्येकाला हवाच असतं. त्यानंतर मी अफ्रेश वगैरे पिणार आहे आणि मुलांच्या पापांना इथं मी चहा वगैरे बनवत आहे. आणि त्यानंतर इकडे मॅगी पण आपली तयार होत आहे. ओट्यावरती बघा तसाच राडा वगैरे सगळा पडलेला होता. तर आता ते राडा वगैरे सगळं आवरेल, कारण की आता सध्या माझ्याकडे बाई नाही, तर जे काही काम आहे ते सगळे काय आता मला घरी वगैरे करावे लागत आहेत. तर फ्रेश वगैरे काही झालेलं नाही आहे बघा, फक्त हात धुतला आणि किचनमध्ये शिरले आणि हे जे काही काम आहे ते करत आहे. कारण की तनिषला भूक लागली आहे आणि कसं असतं बघा, बाहेर गेलं की बाहेरचं खायला हवं असतं, त्या मुलांना भूक लागली म्हणतात, पण आपण घरीच चल म्हणलं बनवते मॅगी. आणि खूप दिवस झाला घरात मॅगी बनवली नव्हती ना, त्यामुळे. चला तर हे ब्लॉग इथंच थांबवते. बाय, सगळ्यांनी काळजी घ्या.